स्नेहल पाटकर, News18 लोकमतच्या बुलेटिनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. जयंत पाटील हे संभाव्य मंत्र्यांची यादी घेऊन शरद पवारांच्या निवासस्थानी पोहोचलेत. आताची आपण ही महत्त्वाची बातमी पाहतो आहोत. sharad pawar यांच्या निवासस्थानी जयंत पाटील हे संभाव्य मंत्र्यांची यादी घेऊन पोहोचलेले आहेत. शरद पवारांच्या निवासस्थानी चर्चा सुरू आहे आणि याच ठिकाणी जयंत पाटील हे संभाव्य मंत्र्यांची यादी घेऊन पोहोचलेले आहेत. महाराष्ट्रातील संभाव्य मंत्र्यांची यादी घेऊन ते पवारांच्या निवासस्थानी पोहोचले. तसंच काँग्रेसच्याही संभाव्य मंत्र्यांच्या यादीवरही खलबतं सुरू आहे. sharad pawar यांच्या उपस्थितीत काही हे निर्णय घेतले जाणार आहेत आणि छगन भुजबळ आणि नवाब मलिक यांचा देखील यामध्ये सहभाग असेल. संभाव्य मंत्र्यांची यादी आपण पाहतो आहोत. sharad pawar यांच्या उपस्थितीत हे निर्णय होत आहेत आणि राष्ट्रवादीकडून मंत्रिपदासाठी संभाव्य ही 15 नावांची यादी घेऊन जयंत पाटील हे शरद पवारांच्या निवासस्थानी पोहोचले. ही संभाव्य यादी आहे, आपण पाहतो आहोत. हसन मुश्रीफ, अनिल देशमुख, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, नवाब मलिक, अजित पवार, छगन भुजबळ. याविषयी अधिक माहिती घेऊयात आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, काय सांगता येईल? sharad pawar यांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे आणि आता जी आपल्याला माहिती मिळते संभाव्य मंत्र्यांची यादी घेऊन जयंत पाटील हे त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेत.
बरोबर आहे, संभाव्य मंत्र्यांची यादी घेऊन जयंत पाटील हे शरद पवारांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहे आणि खास करून जे संभाव्य मंत्री आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यामध्ये जयंत पाटीलांचा समावेश आहे, नवाब मलिकांचा समावेश आहे, हसन मुश्रीफांचा समावेश आहे, अनिल देशमुखांचा समावेश आहे, धनंजय मुंडेंचा समावेश आहे, छगन भुजबळांचा समावेश आहे, अजित पवारांचा समावेश आहे, दिलीप वळसे पाटलांचा समावेश आहे, मकरंद पाटील यांचा समावेश आहे, राजेश टोपे यांचा समावेश आहे. साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जवळपास 15 मंत्री मिळणार आहे आणि सोबतच काँग्रेसच्या दृष्टिकोनातून बघितलं आपण तर काँग्रेसची एक अत्यंत महत्त्वाची बैठक 15 GRG road जो आहे इथे सुरू आहे आणि यांनी देखील आपल्या मंत्रिमंडळाच्या नावावरती खलबतं सुरू केलेली आहे. प्रथमतः ही जी यादी आपल्यासमोर पुढे आलेली आहे त्यामध्ये अशोक चव्हाणांचं नाव आहे, Prithviraj चव्हाणांचं नाव आहे, बाळासाहेब थोरातांचं नाव आहे, विजय वडेट्टीवारांचं नाव आहे, KC पडवींचं नाव आहे, विश्वजित कदमांचं नाव आहे, सतेज बंटी पाटीलांचं नाव आहे, सुनील केदारांचं नाव आहे आणि यशोमती ठाकूरांचं नाव आहे. असे साधारणतः 12 ते 13 मंत्री जे असणार आहे ते काँग्रेसचे असणार आहे. म्हणजे जो फॉर्म्युला आहे 16, 15, 13चा, त्या संदर्भातली ही सध्या चर्चा आहे. जवळपास 43 मंत्री हे मंत्रिमंडळात असताना त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही यादी तयार होत आहे आणि खास करून ज्या पद्धतीनं वेगाने NCP असो किंवा राष्ट्रवादी सोबतच काँग्रेस असो, हे अतिशय वेगाने काम करत आहे आणि 2 वाजता एक अत्यंत महत्त्वाची बैठक, संयुक्त बैठक होणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये संसद भवनामध्ये संजय राऊत आणि शरद पवारांची भेट होण्याची शक्यता आहे, ज्या पद्धतीचे संकेत मिळत आहे. कारण की काल जो मसुदा तयार झाला होता त्या मसुदाची एक कॉपी संजय राऊतांना देखील पोहोचलेली आहे, त्याचमुळे होऊ शकतं त्या संदर्भात चर्चा होत असेल. दुसरीकडे उद्या मुंबईमध्ये अत्यंत महत्त्वाची बैठक उद्धव ठाकरे सोबत होणार आहे, कारण की उद्या आमदारांची बैठक देखील होणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती आज सर्व गोष्टींवरती अंतिम निर्णय घ्यायचा, एकीकडे मंत्र्यांचे नावं निश्चित करायचे, दुसरीकडे जे काँग्रेसचे टॉप सोर्स आहे त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सर्व अंतिम निर्णय घेतलेले आहेत, कुठल्याही प्रकारची स्टिकीनेस नाही आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं असं आम्हाला आता कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही, अशा प्रकारचे स्पष्ट संकेत काँग्रेसच्या ज्येष्ठ एका नेत्याने दिलेले आहे, सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे ही जी यादी देखील तयार होत आहे अशी माहिती मिळते आणि त्यामुळे कुठेतरी असं म्हणावं लागेल की shiv sena, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची उद्या यांच्या आघाडीची किंवा यांना जे नवीन नाव असेल, जे महाशिव आघाडीला आक्षेप आहे नवाब मलिकांचा, त्यांनी स्पष्ट केलं आहे की कुठेतरी नवीन नाव असेल आणि त्या नवीन नावाची, त्या यादीची, कॉमन मिनिमम प्रोग्रामची उद्या घोषणा होईल. होऊ शकतं उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची देखील उद्या भेट होण्याची शक्यता आहे. स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा आपण पाहतो आहोत ही महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहोत. 15 संभाव्य जी नावं आहेत तर ती 15 संभाव्य यादी आहे तर ती घेऊन गेलेले आहेत जयंत पाटील sharad pawar यांच्या निवासस्थानी. तेव्हा आपण ही संभाव्य मंत्र्यांची यादी आपण पाहतो आहोत. बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, केसी पाडवी, विश्वजीत कदम यांचा या संभाव्य मंत्र्यांच्या यादीत समावेश आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊयात. पुन्हा प्रशांत लीला रामदास यांच्याकडे जाऊयात. प्रशांत, महाविकास आघाडी असं नाव आता समोर येत आहे. महाशिव आघाडी या नावाला कुठेतरी नवाब मलिक यांचा सुद्धा आक्षेप होता, तर महाविकास आघाडी असं नाव आता पुढे येत आहे.
बरोबर, अत्यंत योग्य असं नाव ज्या पद्धतीने चर्चा केली जात आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नावं आहेत. कालही या विषयावरती चर्चा झाली की नाव काय असावं, ही जी आघाडी तयार होण्याचं नाव काय असावं, याचं नाव असणार आहे ज्या पद्धतीने सूत्रांची माहिती आहे महाविकास आघाडी असं हे नाव या संपूर्ण तीनही पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत चर्चा होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि काँग्रेसने या नावावरती जवळपास अंतिम निर्णय घेतल्याची सध्या माहिती पुढे येते आहे. कारण की ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चर्चा आहे की महाविकास आघाडीमध्ये राज्याचा विकास हा एक मोठा मॅनिफेस्टोमधला, खास करून दोन्हीही पक्ष जे आहे NCP Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांच्या ह्याच्यात विकास हा प्रमुख मुद्दा होता. तर कुठेतरी shiv sena सोबत घेताना महाविकास आघाडी हा शब्द असावा अशा प्रकारची चर्चा होती, त्याचमुळे या नावावरती अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. आणि ज्या पद्धतीने आपण चर्चा करतोय की कुठेतरी मंत्रिमंडळाचे खलबत्ते दोन्ही पक्षांमध्ये सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती एक काँग्रेस मुख्यालयामध्ये बैठक सुरू आहे, दुसरीकडे sharad pawar यांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे. त्या बैठकीच्या प्रमुखपदी प्रफुल्ल पटेल आहेत. sharad pawar आणि सुप्रिया सुळे हे जयंत पाटील आहे, छगन भुजबळ आहे, नवाब मलिक आहे, या सगळ्या नेत्यांसोबत चर्चा होत आहे. यामुळे असं म्हणावं लागेल की या चर्चेच्या फेऱ्या अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ज्या पद्धतीनं माहिती पुढे येते, खास करून की 2 वाजता जे संयुक्त बैठक होणार आहे sharad pawar यांच्या निवासस्थानी, या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असेल, कारण की शेवटचे अंतिम निर्णय त्याच बैठकीत होणार आहे. आणि सकाळी जे काँग्रेसची CWCची बैठक झाली, काँग्रेस कार्यसमितीची, त्या बैठकीमध्ये ज्यामध्ये सूत्रांनी माहिती दिली की जो धर्मनिरपेक्ष हा शब्द जो होता त्या शब्दावरती कुठेतरी शिवसेनेचा काँग्रेसला इच्छा होती की धर्मनिरपेक्ष शब्द हा यांच्या महाविकास आघाडीमध्ये असावा आणि त्या पद्धतीने संकेत संजय राऊत यांनी दिले की बाळासाहेब ठाकरे देखील राज्यघटनेवर विश्वास ठेवणारे व्यक्ती आहे आणि व्यक्ती होते. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर सोबतच बाळासाहेब ठाकरे जर राज्यघटना मानत असेल तर shiv sena देखील राज्यघटना मानते आणि shiv sena राज्यघटनेमध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द इन्क्लूड आहे, त्यामुळे त्याच्यावर आमचा विश्वास आहे. अशा प्रकारे संकेत संजय राऊतांनी का आज जेव्हा पत्रकार परिषद दिली त्या घेतली त्यामध्ये दिलेली आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर हे जे सगळे खलबते सुरू आहे आता कुठल्या तरी शेवटच्या टप्प्यात पोहोचण्याच्या तयारीत आहे आणि त्याचमुळे ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की याकडे सगळ्यांचं महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.
तो छोटा वाला बैग देना.
उद्या ह्याच होऊ शकतं की या महाविकास आघाडीची घोषणा होईल.
हॅलो, तो छोटा वाला बॅग दे देना.
स्टुडिओ
तेव्हा खरं तर प्रशांत, महाशिव आघाडी ऐवजी आता महाविकास आघाडी हे नाव आता पुढे येत आहे, पण कुठेतरी शिवसेनेचं या नावासंदर्भात काय म्हणणं आहे, त्या शिवसेनेच्या गोटातून काय माहिती मिळते?
नाही, ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या गोटातून माहिती मिळते, शिवसेनेचे टॉप सोर्सेस आम्हाला सांगतात की त्यांना प्रथमतः मुख्यमंत्री हवा आहे, तो मुख्यमंत्री देण्यासाठी दोन्ही पक्ष राजी झालेले आहेत. काँग्रेसला मुख्यमंत्री पदासंदर्भात कुठलीही अडचण नाही आहे, काँग्रेसने अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे. NCPला ज्या काही अडचणी आहेत त्या संदर्भात चर्चा सुरू आहे, कारण की ज्या पद्धतीने दावे केले जात आहे कुठेतरी आम्हाला रोटेशनल पद्धतीने आम्हाला मंत्रिपद मिळावं, मुख्यमंत्रीपद मिळावं, ही एक चर्चा आहे. दुसरीकडे काँग्रेस आणि NCPला उपमुख्यमंत्री देऊन शिवसेनेला 5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद द्यायचं ही एक चर्चा आहे. अंतिम निर्णय होणं अजून शेवटच्या टप्प्यात आहे, कारण की काल ज्या पद्धतीनं पहिल्यांदा sharad pawar यांच्या निवासस्थानी बैठक झाली, जवळपास 3.5 तास दोन्ही पक्ष बसले आणि त्यांचा एक मसुदा तयार केला. तो मसुदा घेऊन ते सोनिया गांधींच्या निवासस्थानी 4 प्रमुख नेते पोहोचले. अहमद पटेल होते, वेणुगोपाल होते, जयराम रमेश होते, मल्लिकार्जुन खरगे होते. हे चारही नेते त्यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर काही चर्चा झाल्या, ज्या मुद्द्यांवरती आक्षेप होता ते मुद्दे घेऊन पुन्हा NCPच्या नेत्याकडे हे चारही नेते पोहोचले आणि त्यानंतर कुठेतरी चर्चा ज्या मुद्द्यांवरती राहिली होती आणि ज्या मुद्द्यांवरती भविष्यात निर्णय घ्यायचे त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज पुन्हा दुपारी 2 वाजता एक बैठक होणार आहे. काँग्रेस देखील आपले मुद्दे निश्चित करत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील आपले मुद्दे निश्चित करत आहे. कुठल्या मुद्द्यावरती समानतेचा एक धागा असावा अशावरती चर्चा केली जात आहे. आणि दुसरीकडे मंत्रिमंडळाच्या संदर्भात खलबतं देखील सुरू आहे आणि नावांची देखील चर्चा सध्या दिल्लीच्या वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळे असं म्हणावं लागेल की कुठेतरी अखेरच्या टप्प्यात ही महाविकास आघाडी पोहोचलेली आहे आणि उद्या जेव्हा या संदर्भात अंतिम घोषणा होईल, ज्या पद्धतीने संकेत Prithviraj Chavan यांनी दिले होते की आम्ही बैठक करू, त्यानंतर परवा किंवा उद्या या संदर्भातला आमची अंतिम निर्णय घेऊ आणि घोषणा देखील करू असं देखील स्पष्ट म्हटलं होतं. काल ज्या पद्धतीने त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट संकेत दिले होते, बैठकीनंतर ज्या पद्धतीने वक्तव्य दिलं, यामुळे कुठेतरी सगळ्यांचं लक्ष आता या दोन्ही बैठकीनंतर जे दुपारी 2 वाजता बैठक होईल त्या बैठकीला लागलेलं आहे आणि त्यानंतर हे सर्व नेते मुंबईला जातील आणि त्यानंतर जी उद्या ते बैठक होईल त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय होऊन घोषणा होण्याची शक्यता आहे. स्टुडिओ.
प्रशांत, काही वेळापूर्वीच पहिली 2.5 वर्ष मुख्यमंत्री शिवसेनेचा असेल असं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं होतं आणि आता काँग्रेसच्याही संभाव्य मंत्र्यांच्या यादीवरती सुद्धा आता खलबतं सुरू आहेत. एकूणच ही जी चर्चा होते आहे आणि 15 मंत्र्यांची जी संभाव्य यादी आहे ती सुद्धा घेऊन जयंत पाटील खरं तर पवार यांच्या निवासस्थानी पोहोचले होते. आता एकंदरीत तिथली काय माहिती आहे?
नाही, महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं ज्या पद्धतीने ही यादी जी आहे या यादीमध्ये अनेक अशी महत्त्वाची नावे आहेत, यादीचा उल्लेख आपण केलेला आहे, ती यादी अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याच्या आधारावरतीच वाटप होणार आहे मंत्रिमंडळाचं. आणि ज्या पद्धतीने चर्चा आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वाचं ठरतंय की ज्या पद्धतीने ह्या चर्चा पुढे जात आहे, कुठेतरी काँग्रेसही खलबत्ता करताय, मंत्रिमंडळही खलबत्ता करताय आणि मुख्यमंत्री पदाबद्दल ज्या पद्धतीनं स्पष्ट संकेत विजय वडेट्टीवार यांनी दिले होते त्याच पद्धतीचे संकेत नवाब मलिकांनी देखील दिले आहे.
विमल जी, थोड़ा सा उधर से ना उसकी बैटरी चेंज कर दो, बैटरी खत्म हो गई उसकी।
आम्ही शिवसेनेचा सन्मान ठेवू अशा प्रकारे स्पष्टपणे त्यांनी वक्तव्य दिलं आहे.
कॉर्डलेस। ऑडियो नहीं जा रहा है,
त्यामुळे पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद हे सीएमचे शिवसेनेचं असेल हे स्पष्ट त्यांनी सांगितलं आहे.
ऑडियो नहीं जा रहा है, वन पे उठा है।
त्यामुळे कुठेतरी ही जी चर्चा होती की मुख्यमंत्रीपदावर कुठेतरी अडचण आहे काँग्रेसला, पण काँग्रेसनेही स्पष्ट केलं आहे की मुख्यमंत्रीपदा संदर्भात आमचीही कुठली अडचण नाही आहे आणि आम्ही अंतिम निर्णयापर्यंत पोहोचलेलो आहे. मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच होईल या प्रकारचे स्पष्ट संकेत देण्यात आलेले आहे. फक्त जी चर्चा होती की अडीच अडीच वर्षाची एनसीपीचं म्हणणं आहे की आम्हाला जेवढे शिवसेना जागा तेवढ्याच जागा, त्यापेक्षा 1 किंवा 2 जागा कमी आम्हाला आहेत. पण असं असताना खास करून जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती की जर हे या सगळ्या चर्चा होत असेल, या चर्चा होत असताना प्रमुखतेने जी चर्चा होणार आहे ती खास करून मुख्यमंत्री पदासंदर्भात जी चर्चा होती त्यावरती शिवसेनेलाच मुख्यमंत्री पद मिळेल हे स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. याचा अर्थ असा होतो की कुठेतरी हे स्पष्ट झालं आहे की मुख्यमंत्री हे शिवसेनेचा असेल आणि त्या प्रकारच्या चर्चा सध्या शेवटच्या टप्प्यात आहे असं म्हणावं लागेल आणि मुख्यमंत्री शिवसेनेचा असेल.
अगदी अगदी.
फक्त ज्या पद्धतीने संजय राऊतांनी स्पष्ट केलं आमचं एक दिवसही मुख्यमंत्री असू शकतो, अडीच दिवस मुख्यमंत्री, त्यामुळे त्यांनाही कुठली अडचण नाही आहे. त्यामुळे असं म्हणावं लागेल की शिवसेनाही तयार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही तयार आहे आणि काँग्रेसही तयार आहे. त्यामुळे कुठेतरी हा मुद्दा आता या मुद्द्याचं निराकरण झालं.